शेतकरी मित्रांनो, मार्गदर्शन जर योग्य असेल तर बाग ही 100% सक्सेस होते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांना सांगतोय की मार्गदर्शन फक्त योग्य पाहिजे तरच ही बाग सक्सेस होणार आहे. आज आपण आलोय नाशिक या ठिकाणी आणि तुम्ही बघू शकता हा सरासरी 1000 झाडांचा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे. बरेचसे शेतकरी असं म्हणतात की बाबा चुनखडक असलेल्या जमिनीमध्ये आज बाग सक्सेस होत नाही. तुम्ही बघू शकता आज ह्या जमिनीमध्ये किती प्रमाणामध्ये चुनखडक आहे. सरांची माझी भेट झाली त्यावेळी छाटणी झाली होती, बागेला निमेटोड सुद्धा होता. सरांना मी शेड्यूल दिल्यानंतर सरांनी ते व्यवस्थित फॉलो केलं. फॉलो केल्यानंतर आज रिझल्ट हा तुमच्या डोळ्यासमोर आहे. चुनखडक जमिनीमध्ये असून सुद्धा आज बाग सक्सेस झाली. ही माझ्या कामाची क्वालिटी आहे. मी माझ्या कामामध्ये सातत्य दाखवतो, वेळच्या वेळी करून घेतो, म्हणून आज ही बाग सक्सेस झालेली आहे. सरांना माझा अनुभव कसा आला, सरांना माझं काम कसं वाटलं, हा आपण आज सरांकडून जाणून घेणार आहोत. सरांना भेटूयात आज आणि चर्चा करूयात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सिन्नर या ठिकाणी आणि आपण बघू शकतो हा सरासरी 1000 झाडांचा तैवान जातीचा प्लॉट आहे. सरांची आणि माझी भेट झाली त्यावेळेस नुकतीच छाटणी झाली होती, बरोबर?
हो.
हा, छाटणी झाल्यानंतर तुम्हाला अडचणी काय काय आल्या मला सांगा पहिल्यांदा.
निमेटोड. निमेटोडची अडचण आली होती सेटिंगच्या.
निमेटोड होता, बरोबर. बाग पिवळी पडली होती बऱ्यापैकी.
हो.
तुमची आणि माझी भेट झाली त्यावेळेस मी तुम्हाला माझ्या पद्धतीने जे काय शेड्यूल दिलं, आज बागेमध्ये निमेटोड आहे का सर?
जवळजवळ 99% नाही आहे.
नाहीये. आपल्या आज सेटिंग किती प्रमाणात झाली? एका झाडावरती सरासरी फळ किती आहे?
आज साधारणतः एका झाडावरती 250, 200 250.
200-250.
हो.
म्हणजे आज आपण बघू शकतो किती जरी काही केलं तरी आपल्याला थिनिंग करायची तर वेळ येणारच आहे.
हो, 100%.
आज 1000 झाडं जरी म्हटलं तरी कसंही केलं तरी एक 70 ते 80 जरी फोम बसला, 70-75 हजाराच्या आसपास फोम बसतोय आज, बरोबर का?
हो.
मला एक सांगा, आता जे काही मी तुम्हाला ट्रीटमेंट दिली किंवा जे काही आज मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल तुम्हाला समाधान वाटतंय का?
हो, 100% समाधान आहे. हो.
100% वाटतंय ना? आता बरेचसे शेतकरी म्हणतात की बाबा चुनखडीच्या जमिनीमध्ये पेरू सक्सेस होत नाही. आता आपली कशी जमीन आहे?
चुनखडी.
हा, तरी सक्सेस झाली की नाही?
हो, 100%.
कशामुळे झाली? तर तुम्ही पण प्रॉपरली काम केले, बरोबर?
हो.
तुम्ही प्रॉपरली काम केलं, माझा गायडन्स राहिला. जे काही आज गोष्टी आहेत त्या आपण एकमेकांचे संभाषण म्हणा, सगळ्या गोष्टी एकमेकांना सपोर्ट करून, सहकार्य करून ह्या गोष्टी आज सक्सेस केलेल्या आहेत, त्याच्यामुळे बाग सक्सेस झाली, बरोबर ना? हा, आता पुढील 15 एक 20 दिवसामध्ये आता फोमिंगला येते बाग, बरोबर?
हो.
समाधान वाटतंय ना तुम्हाला ह्या गोष्टीचं?
हो, नक्कीच.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.